कटार काळजात नंतर आपण पुन्हा एकदा सुबोधजींना भेटतो आहोत नवीन संगीत मानापमान या नाटकाच्या निमित्ताने. सुबोधदादा, तुझं खूप खूप अभिनंदन आणि सगळ्या टीमचंही खूप खूप स्वागत आहे.
Thank you, thank you.
आणि आज म्युझिक लॉन्च झाला आहे. आज खूप अभूतपूर्व असा हा सोहळा झाला. म्हणजे त्या काळात ज्या लोकांनी बालगंधर्व यांना पाहिलं नसेल तर आज कुठेतरी ते जाणवलं की असा अभूतपूर्व त्या काळातला सोहळा आजही अभूतपूर्वच झाला. तर यामागे तुझी संकल्पना होती. आज काय आदर्श होते?
नाही, मला असं वाटतं मी विश्वास ठेवणार आहे. त्यांच्याविषयी मनामध्ये ज्या भावना आहेत सगळ्याच, फक्त बालगंधर्व नाही, सगळ्याच माझ्या पूर्वासुरींबद्दल, तर ते किती बोललो तरी शब्द कमी पडतील इतकं मोठं काम त्या सगळ्यांनी करून ठेवलं आहे. त्यांच्या कामाचा काही अंश जरी आमच्यामध्ये आला आणि आमच्याकडनं बरं काम होऊ शकलं, त्यांनी जे चांगलं काम केलं ते जपण्याचं काम जरी आमच्याकडनं होऊ शकलं तरी सुद्धा आम्ही स्वतःला भाग्यवान समजू. आणि तो वारसा जपण्याचा, तो आपल्या पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही सगळ्यांनी केलेला हा प्रयत्न आहे.
बरीच संगीत नाटकं आहेत, म्हणजे अभिषेकी बुवांपासनं म्हणजे कृष्ण खाडीलकरांपासनं एक वारसा लाभलेला आहे संगीत नाटकांचा आपल्याला. तर हेच नाटक तुला का त्याने भुरळ घातली असं मला विचारायचं आहे.
या नाटकामध्ये एक परिकथा आहे. मला परिकथा खूप आवडतात, फेरी टेल्स मला खूप आवडतात. या नाटकामध्ये एक परिकथा आहे, चांदोबातली गोष्ट आहे आणि ती मला खूप भावली. आपल्याकडे फेरी टेल्स मराठीमध्ये बनत नाहीत आणि मला असं वाटलं की या निमित्ताने एक फेरी टेल, एक परिकथा आपण लोकांसमोर मांडू शकतो. ती शक्यता या नाटकात वाटली म्हणून मानाप्पांची निवड केली. आणि अर्थातच संगीत त्याचा अजरामर आहे, त्याबद्दल मी खूपच लहान आहे त्या संगीताबद्दल बोलायला, पण इतकं सुंदर संगीत त्या नाटकात आहे. 114 वर्षानंतर सुद्धा ताजं तावानं ते संगीत वाटतं. त्यामुळे अनेक अशी कारणं, एखादं स्क्रिप्ट आवडताना अनेक कारणं एकत्र येतात, तशी या मानाप्पांच्या बाबतीत झाली.
आणि शंकरजी एहसान लॉय यांच्यापासनं तुमची म्हणजे कटारपासनं तुमची दोस्ती करत जमली आणि त्याचा अनुभव आम्ही घेतो आहोत, त्याची प्रचिती आम्हाला मिळते. अभूतपूर्व असं संगीत आहे आणि 14 गायकांनी मला वाटतं ह्यात संगीत 18 गायकांनी यात संगीत दिलेलं आहे.
18 गायकांनी
तर 18 गायकांबद्दल आणि तुम्हा सगळ्या अभिनेत्यांबद्दल.
नाही नाही, सगळेच उत्तम, एक एक म्हणजे एकाला झाकावं दुसऱ्याला काढावं असे प्रत्येकाचे आवाज आहेत. आणि केवळ 18 गायक घ्यायचे म्हणून घेतलेले नाहीत, तर प्रत्येकाच्या आवाजाची एक गंमत आहे, प्रत्येकाच्या आवाजाची एक नजाकत आहे, जादू आहे, ती त्या गाण्यांना अजून जास्त उंचीवरती नेऊन ठेवेल म्हणून त्या प्रत्येकाची निवड केली आहे. अगदी आर्या आंबेकर सगळ्यात छोटी म्हणून तिचं नाव पहिल्यांदा घेतो, ते शंकरजी आणि सोनू निगमपर्यंत सगळ्या वयोगटातले सगळ्या प्रकारची गाणी गाणारे ह्याच्यात गायक आहेत. आणि सगळ्या जुन्या नव्याचा संगम आहे आणि प्रत्येकाने त्याच्या त्याच्या आवाजाने या सगळ्या संगीताला अजून वरती नेऊन ठेवलं. त्यामुळे आता 18 जणांची नावं घेत बसतो तर ते अनएंडिंग आहे. आणि तसेच कलाकार देखील आहेत, प्रत्येक जणाची स्वतःची ओळख आहे. त्यामुळे जितके महत्त्वाचे गायक आहेत तितकेच महत्त्वाचे कलाकार आहेत. तर या प्रत्येकाचं कॉन्ट्रीब्युशन, तो प्रत्येकजण जे कॅरेक्टरला देणार आहे, त्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन त्यांची निवड करण्यात आली.
आणि दिग्दर्शक म्हणून भूमिका करताना, म्हणजे एक अभिनेता म्हणून आपण पण एवढे अभूतपूर्व ही खजिनाच आमच्यासमोर उघडा झालेला आहे. दिग्दर्शनाच्या भूमिकेतून कसा चित्रपट मांडायचा प्रयत्न केला?
मी दिग्दर्शकापेक्षा सुद्धा मी स्वप्न बघणारा एक कलावंत आहे आणि माझं स्वप्न पूर्ण करायला मला आवडतं. त्याला जर तुम्ही दिग्दर्शक म्हणत असाल तर दिग्दर्शक म्हणा. त्यामुळे एक स्वप्न करणारा छोटा कलावंत आणि स्वप्न पूर्ण झाल्यानंतर प्रेक्षकांच्या डोळ्यात आनंद बघणारा एक सामान्य प्रेक्षक अशी माझी भूमिका असते. त्यामुळे ह्याच्यासाठी एक दिग्दर्शक तिथे असावा लागतो आणि त्याच्यामुळे ते घडतं. आणि मी असल्यानंतर मला माहिती आहेत की ह्या गोष्टी कशा करायच्या, म्हणून तुम्ही मला दिग्दर्शक म्हणणार असाल तर हो, मी दिग्दर्शक आहे. पण स्वप्न बघणारा आणि ते पूर्ण करण्यासाठी झटणारा असा मी एक सामान्य कलावंत आहे.
खूप खूप. आणि मला वाटतं हे अभिषेकी बुवांचेच आशीर्वाद असावेत आणि सगळ्या कृष्णा गोलकर सगळेच आशीर्वाद असावेत की तुझ्या माध्यमातून आम्ही आज सगळे ती वारसा अनुभवतोय. आणि तुला खूप खूप शुभेच्छा, उत्तम आयुष्य, आरोग्य आणि अशीच कलाकृती तू साकार कराव्यास. खूप खूप आभार.